नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता एक नवीनच प्रकार बघायला मिळतोय मित्रांनो. हो, आतापर्यंत भरपूर प्रकार तुम्ही बघितले असतील, बरोबर? अर्जामध्ये बदल झाले, योजनेचे कागदपत्र बदलवले, त्यानंतर अजून परत तुम्हाला बँकेचे पासबुक अपलोड करायला सांगितले. तर लक्ष द्या, तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना देतोय. आता ज्या बहिणींचे 1 ऑगस्टपासून ज्यांनी अर्ज भरलेत, बरोबर, ज्यांचे अजूनही अर्ज मंजूर झालेले नाही आहेत, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आधी ऐकून घ्या. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर याचा अर्थ म्हणजे तुम्हाला तुमच्या जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला असेल त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन करायचं असेल किंवा तुमचं बँकेचं पासबुक तिथं टाकावं लागणार आहे. या दोन गोष्टी तुम्हाला टाकाव्या लागणार आहे मित्रांनो, कंपल्सरी या टाकाव्याच लागणार आहे, तेव्हा तुमचा अर्ज सेकंदात मंजूर होणार आहे. हो, लगेच मंजूर होत आहेत अर्ज, जास्त वेळ लागत नाही आहे, बरोबर. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं की लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक नवीनच प्रकार बघायला मिळतोय. हो मित्रांनो, कारण ज्या महिलांनी आता अर्ज भरले, बरोबर, त्यांनी आधी एखाद्या महिलेने सेंट्रलचं खातं दिलं आणि तिच्या बँक ऑफ बडोदामध्ये पैसे आले, किंवा एखाद्या महिलेने सेंट्रल बँकचं खातं दिलं, तिच्या HDFC बँकेत पैसे आले, किंवा एखाद्या महिलेने बँक ऑफ बडोदाचं खातं दिलं तर तिला स्टेट बँकेत पैसे आले. असे वेगवेगळे प्रकार घडत आहेत का ते तुम्हाला माहिती आहे की आधार कार्डमुळे, आधार कार्डला जी बँक लिंक आहे त्यामुळे घडत आहेत, बरोबर. पण यात सर्वात मोठा एक ट्विस्ट बघायला मिळतोय. बघा तुम्ही, एक नवीनच प्रकार बघायला मिळतोय की बऱ्याचशा महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्यानंतर काहींचे 1000 रुपये कापले गेलेत, काहींचे 2000 रुपये कापले गेलेत, काहींचे तर 3-3 हजार रुपये कापले गेलेत. हो मित्रांनो, माझ्या समक्ष एक उदाहरण आहे. एका महिलेचा अर्ज भरला आणि त्यांचं ज्या बँकेत त्यांचं खातं होतं, म्हणजे समजा बँक ऑफ बडोदा असेल तर त्यांचं ज्या बँकेत खातं होतं, बरोबर, समजा बँक ऑफ बडोदा उदाहरणार्थ पकडू आपण, बरोबर, तर तिथे त्यांचे 3000 रुपये जमा झाले आणि ते 3000 रुपये डायरेक्ट मायनसमध्ये गेले. हे का मायनसमध्ये गेले, काय कारण असेल? का त्यांच्यावर काही पॅनल्टी वगैरे असेल, काही कर्ज चालू आहे? नाही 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 नाही, काहीच कर्ज वगैरे काही चालू नव्हतं ना, काहीच चालू नव्हतं. लक्ष द्या, बऱ्याचशा महिलांना मित्रांनो बऱ्याचदा काय होते माहिती का, तुमच्या गावामध्ये एखादी स्कीम येते, एखादा फ्रीमध्ये bank account उघडून घ्या, फक्त आधार कार्ड द्या, पॅन कार्ड नसलं तरी काही गरज नाही. आता आणि सध्या तुम्ही जर बघितलं असेल तर एअरटेल पेमेंट बँककडून तुम्हाला डायरेक्ट घर बसल्या खाते उघडून दिले जात आहेत, डायरेक्ट आधार लिंक सुद्धा करून दिले जात आहे, बरोबर. तर अशा वेगवेगळ्या स्कीम आहेत आणि आपण त्यात कागद देऊन ठेवतो. त्यात कागद दिल्यानंतर काय होते की तिथे आपलं अकाउंट ओपनिंग होऊन जाते, बरोबर, आणि ऑटोमॅटिक तिथं त्या बँकेत आपला आधार कार्ड सुद्धा लिंक होऊन जाते, बरोबर. आता अशा शासनाचा जो पैसा येतोय, तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर तर माहीत नाही आहे, बरोबर. तुम्ही एका ठिकाणी कागद दिले, तुम्हाला माहिती नाही की माझ्या नावाचं हेच 100% खातं आहे आणि ते आधार कार्डला लिंक आहे, हे तुम्हाला माहीत नाही आहे 100%, बरोबर. तुम्ही स्क्रीनवर दाखवतो तुम्हाला, उदाहरणार्थ मी स्क्रीनवर दाखवतो, बघा लाईव्ह तुम्ही बघू शकताय. माझं बँक ऑफ इंडियाचं खातं आहे 2016ला ॲक्टिव्ह आहे, जेव्हा मी ITI करत होतो, म्हणजे जेव्हा मी शिक्षण घेत होतो तेव्हाचं माझं 2016चं बँक ऑफ इंडियाचं खातं ते आधार कार्डला लिंक आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसते, बरोबर. तर हे मला माहिती म्हणून ठीक आहे, बरोबर, पण बऱ्याचशा महिलांना या गोष्टी माहीत नसतात. तर अशात काय होते की तुमचे जिथं पैसे आले, आता समजा इथं तुम्ही कागद देऊन ठेवले, तुमचं खातं चालू आहे, तुम्ही त्याकडे तुम्हाला माहितीच नाही की माझं खातं इथे आहे, बरोबर. समजा तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवले शासनाने, ते डायरेक्ट कुठे जमा झाले, तुमच्या नकळत जे तुमचं खातं आहे, समजा एखाद्या वेळेस बँक ऑफ बडोदाचं खातं असेल किंवा कोणत्याही व्यतिरिक्त कोणतंही वेगळं खातं असेल, बरोबर, त्या बँकेत ते पैसे जमा झाले. पैसे जमा झाल्यानंतर आता विचार करा, तुम्ही जर खातं 2 वर्ष आधी उघडलंय आणि आता त्या खात्यामध्ये पैसे येत आहे, 2 वर्षापासून तुम्ही एकही ट्रान्झॅक्शन त्यामध्ये केलं नाहीये, तर बँक तर पैसे कापणारच आहे, बरोबर. अशात बऱ्याचशा महिलांचे काहींचे 500 रुपये कापले गेले, काहींचे 1000 रुपये कापले गेले, काहींचे 2000 रुपये, काहींचे 3-3 हजार रुपये कापले गेले. हो मित्रांनो, का? कारण तुम्ही त्या बँकांमध्ये काही ट्रान्झॅक्शनच केलं नाहीये. बऱ्याचशा लोकांना काय वाटतं की झिरो बॅलन्सचं खातं आहे, काहीच करू शकत नाही. झिरो बॅलन्सचं खातं जरी असलं तरी त्यात तुम्ही 1 रुपयाचं जरी ट्रान्झॅक्शन पाहिजे, 1 रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन नाही आहे त्याच्यात कमीत कमी 100 रुपये तरी पाहिजे, वार्षिक तरी करा, महिन्याला नका करू, 100 रुपयाला वार्षिक 100 रुपयाचं ट्रान्झॅक्शन जरी केलं तरी तुमचं खातं ते चालू राहते, बरोबर. त्यात जर काही ट्रान्झॅक्शनच नाही आहे तर तुमचं खातं ते पॅनल्टी बसणारच आहे आणि अशात मग ते पैसे कापले जात आहेत आणि त्यामुळे बऱ्याचशा महिलांना ताप येतो डोक्याला. अहो मित्रांनो, बऱ्याचशा महिलांच्या डोक्याला ताप वाढलाय. कशामुळे वाढलाय तर तो या गोष्टीमुळे. आताच तुम्हाला सांगतोय, आणि असं समजू नका की ज्यांचे पैसे आले त्यांचे कापले गेले म्हणून माझे कापले जाणार नाही. नाही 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 नाही, या भ्रमात तुम्ही राहू नका. जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला असेल आणि तो मंजूर जर झाला असेल तर आता तुमचे लाडकी बहीण योजनेचे जे पुढचे पैसे येणार आहेत किंवा पुढचा जो हप्ता येणार आहे तुम्हाला, त्यासाठी तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ती आधी चेक करा. ते चेक कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर सविस्तर टाकलेला आहे, त्यातून सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सहजपणे चेक करू शकता की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे आणि जी बँक लिंक आहे त्या बँकेत कमीत कमी तुमचं 100 रुपयाचं ट्रान्झॅक्शन तरी करा, म्हणजे त्याने काय होईल की कमीत कमी ते खातं तुमचं चालू राहील आणि जेव्हा तुमचा पैसा येईल तेव्हा तुम्हाला तो काढता येईल. आणि या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो की ज्या दिवशी तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येतील डायरेक्ट त्याच दिवशी बँकेत जाऊन पैसे काढून घ्या त्वरित. कारण जर तुम्ही म्हटलं की आज माझ्या मोबाईलवर मेसेज आलाय, बरोबर, जर मी म्हटलं सर आता नाही माझ्या मोबाईलवर मेसेज आलाय, मला काय गरज आहे काढू आता 2 दिवसांनी 3 दिवसांनी, तसं करून चालणार नाही. जर तुमचं खातं मायनसमध्ये असेल तर डायरेक्ट 500 काय 1000 काय 2000 काय 3000 रुपये कापले जातील. माझ्या समोरचा किस्सा आहे, 3000 रुपये कापले गेले खरंच. त्यामुळे सांगतो लवकरात लवकर जेवढ्या लवकर तुमच्या खात्यात पैसे येतील तेवढ्याच लवकर ते काढण्याची कृपा करा. याने काय होईल की तुमच्या खात्यात जर कमीत कमी 500 रुपये कापले जातील किंवा 1000 रुपये कापले जातील, पण वरचे उरलेले 2000 तर तुमच्या हातात पडतील, बरोबर. याने तुमच्या डोक्याचा तापही कमी होईल आणि तुमचं अकाउंटसुद्धा चालू राहणार आहे.
तर या गोष्टी मित्रांनो बेसिक लक्षात घ्या. बहिणींना सर्वांना हात जोडून विनंती आहे की त्वरित तुमचे पैसे आल्यानंतर डायरेक्ट सर्वात आधी बँकेत जाऊन तुमचे पैसे काढून घ्या, तेव्हाच तुमचं खातं चालू राहील आणि तुमचे पैसे कमी कापले जातील, बरोबर. बाकी आतापर्यंत तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होते, हो मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींचे म्हणजेच तुमच्या सर्वांच्या खात्यात लवकरच शासनातर्फे पैसा पाठवला जाणार आहे मित्रांनो. हो, लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता सर्व बहिणींच्या खात्यात आता जमा करायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हो, 1 सप्टेंबरपासून सर्व बहिणींच्या खात्यामध्ये ज्यांना पहिला हप्ता मिळाला आहे 3000 रुपये आणि त्यांना दुसरा हप्ता मिळाला नाहीये, ज्यांना आतापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया मिळाला नाहीये त्यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यात 4500 रुपये पाठवले जाणार आहेत आणि ज्यांना आधी 3000 रुपये पाठवले गेले त्यांना आता त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये पाठवले जाणार आहेत. तर 1 सप्टेंबरपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे पाठवले जाणार आहेत मित्रांनो. माहिती आवडली असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.